आणि ही मालिका जेव्हा सुरू झाली, थोडं तुझं थोडं माझं, त्यानंतर तुझ्याबद्दलची बातमी आली होती की 10 वर्षानंतर तू मालिका विश्वात कमबॅक करतेस.
हो. <laughs> हो.
चित्रपट आले होते तुझे मध्यंतरी, विजेता आला होता त्यातला एक. सो मला सांग, 10 वर्षाचा ब्रेक का मालिका विश्वासाठी?
ब्रेक व्हेरी ऑनेस्टली तो पण असा डेलिबरेटली खरं तर नव्हता घेतला मी. हां, सुरुवात तर डेफिनेटली या गोष्टीने झाली की I was pregnant. त्यातही मी 4-5 महिन्यांपर्यंत मला वाटतं नाटकाचे छडा नावाचं माझं मंगेश कदमने डिरेक्ट केलेलं नाटक तेव्हा सुरू होतं. त्याचे प्रयोग करत होते. मग त्याच्यानंतर प्रेग्नन्सीमुळे मी ब्रेक घेतला. डिलिव्हरीनंतर थोडा वेळ डेफिनेटली आपल्याला असं वाटतं की आपला मुलासाठी, बाळासाठी आपण तो वेळ द्यायला पाहिजे, गरजेचं आहे. सो तो एक नाही म्हटलं तरी विलिंगली मी 1.5-2 वर्ष त्याच्यात गेली माझी. त्याच्यानंतर हळूहळू मी काम सुरू करीन म्हटलं, पण लगेच मला टेलिव्हिजन घ्यायचं नव्हतं, कारण नाही म्हटलं तरी टेलिव्हिजन ही खूप मोठी कमिटमेंट ठरते अगं. आणि आपलं मूल लहान असताना एवढा वेळ देणं असं काही मला फार गरजेचं नाही वाटलं. सो मग तेव्हा मी छोटे मोठे काहीतरी ॲड्स म्हणा किंवा फिल्म्स ज्याची फायनाईट टाईमची कमिटमेंट असेल की बाबा मला माहिती आहे 10 दिवसानंतर परत मी घरी येणार आहे. कारण टेलिव्हिजनचं कसं होतं, महिनोन महिने वर्षोनवर्ष तुमचं ते चालूच असतं. सो म्हणून मी तेव्हा ते डेलिबरेटली थोडं टाळलं. त्यानंतर पर्सनल आयुष्यात माझ्या काही भरपूर उलाढाली झाल्या ज्या व्हेरी अनएक्सपेक्टेड आणि अनफॉर्च्युनेट होत्या. सो मग त्याच्यातनं बाहेर येण्यात थोडासा वेळ गेला आणि मग कोविड लागला. सो त्याच्यात परत आणखीन 2 वर्ष गेली. असं करत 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 तो गॅप अगदीच मोठा ऑलमोस्ट 10 वर्षाचा झाला. आणि त्याच्यानंतर मग मी स्वतःला प्रिपेअर केलं की आता आपण कामाला परत सुरुवात करूया. पण तेव्हाही मला असं नव्हतं की आता इतका गॅप गेलाय तर येईल ते काम घेऊया. तेव्हाही माझ्या काही प्रायोरिटीज ठरलेल्या होत्या की मला आउटसाईडची इन्फायनाईट टाईमची कमिटमेंट नको होती किंवा बाहेरच जाऊन आता, कारण कोविड नंतर बऱ्याच असं झालं टेलिव्हिजनचं, हां, सेट सगळे बाहेरच असायचे.
बाहेर सेट्स गेले. हां हां हां,
सो समजा दिवस जरी तुमचे 8-10 लागणार असतील, पण तुम्हाला तेव्हा बाहेर तिकडेच जाऊन राहायलाच लागेल. सो मला तसंही नको होतं. आणि फॉर्च्युनेटली तेव्हा ही सिरियल मला अप्रोच झाली नंतर, तर त्यांना सगळ्यात पहिला प्रश्न मी अगं हाच विचारला होता की शूट कुठे असणार आहे. ते म्हणाले मुंबईतच कुठेतरी असेल. म्हटलं व्हेरी गुड. आणि दिवस किती लागतील वगैरे, मग अर्थात फायनान्शियल गोष्टी आणि रोल चांगला असणं माझ्यासाठी तेव्हाही महत्त्वाचं होतं की आता असं नको आहे की बऱ्याच दिवसानंतर आपण येतोय तर ती म्हणजे होण्याची शक्यता दाट असते की इनसिक्युरिटी असते आपल्याला की आता हे नाही म्हटलं तर नेक्स्ट काम आपल्याकडे येईल की नाही.
बरोबर. काय
तर बऱ्याचशा गोष्टी तेव्हाही माझ्या चेकलिस्टमध्ये की हे असेल तर हे असेल तर हे असेल तर, आणि फॉर्च्युनेटली मग ह्या सिरियलच्या निमित्ताने त्या सगळ्या गोष्टीवर टिक झाली. सो मी परत टेलिव्हिजनला आले.
तिसरीत आहे ती आता. तू Single Parenting आत्ता विषय काढलास. खरं तर Single parenting हा शब्द आपण पटकन बोलतो, but comes with lots of responsibilities.
Indeed.
आणि म्हणजे डोळे खोलूनच बसणं गरजेचं असतं सतत हे करताना.
सतत.
मला सांग, तू कसं करतेस इतके वर्ष Single Parenting?
मला म्हणून काय, आणि त्याच्याकरता अगं काय होतं ना, बऱ्याचदा आपल्याला वाकडेपणा घ्यायला लागतो. ह्याचं कारण कसं होतं की स्पेशली ज्या घरात मुलं अशा घरात असतात ना जिथे आजी आजोबा पण असतात, तिथे त्यांना काय असतं, त्यांच्यासाठी तो लाडोबा असतो, पण जबाबदारी आपल्यावर येते. उद्या जर काही तिच्या बाबतीत किंवा तिच्याकडून काही चुकून घडलं तर पेरेंट म्हणून जबाबदारी ती माझी असणार आहे.
आईचं लक्ष कमी आहे,
आईचं लक्ष कमी आहे. आणि कसं होतं ना, जसं तू आत्ता म्हणाली single parenting, it comes with lot of responsibility. ह्याचं कारण की समजा नॉर्मल फॅमिलीमधला पण एखादा मुलगा इररिस्पॉन्सिबल वागला ना तर इश्यू होतात, नाही असं म्हणत नाही मी, लोक बोलतात, बट स्पेशली सिंगल पेरेंट तर हां एकटीच आहे ना, जबाबदारी घेत नाही म्हणून असं होतं. हे जे डिवचणं जे समाजाकडे आहे ना, त्याच्यामुळे जास्त आपल्याला मला वाटतं ते डोळ्यात तेल घालून लक्ष देणं गरजेचं आहे. कारण ना आपण इथून अलर्ट असतो की उद्या काहीही झालं तरी हे सगळं माझ्यावर येणार आहे. आणि तेच तो मुद्दा जरी बाजूला ठेवला तरी ॲज अ पेरेंट मला असं वाटतं की माझी मुलगी ही व्यवस्थित असावी, उद्या समाजात वावरताना कोणी तिच्यावर बोट उचललं नाही पाहिजे. सो त्याच्यामुळे मी जास्त अलर्ट असते. आणि कसं होतं ना, बऱ्याचदा नॉर्मल फॅमिलीत कुठल्या गोष्टीवर शिस्त जेव्हा लावायचा मुद्दा येतो मुलांना, तेव्हा आपल्याला थोडं स्ट्रिक्ट व्हावंच लागतं, व्हावंच लागतं.
व्हावंच लागतं.
म्हणजे जरी मला असं कळतंय की मी तिला ओरडते आणि मला वाईट वाटतंय, पण मला थोडं स्ट्रिक्ट व्हायला लागतं की तिला आत्ता ओरडणं गरजेचं आहे, कारण तिला कॉन्सेप्च्युअली हे कळलं पाहिजे की हे चुकीचं आहे.
राईट.
समजा मी चुकीचं आहे असं म्हणून परत आजी आजोबा येऊन पाठीशी घालतायत, तर मग तिला असं वाटणार की दिस is normal, आई उगाच इश्यू करते, आई त्याचा हा बाऊ करते.
उगाच काय आई विलन होते. हा,
त्यामुळे मग अशा वेळेला आपल्याला वाकडेपणा घेणं गरजेचं असतं. मग ते माझ्या आईच्याकडे पण माझं तेच होतं, असं नाही की फक्त इनलॉजकडेच होतं किंवा सासू सासऱ्यांकडेच होतं. कारण काय होतं, मला मग तेव्हा आईला अडवायला लागतं की तू तिला पाठीशी घालू नकोस, तिला कळू दे की हे चुकीचं आहे. मग ते आईशी भांडणं किंवा सासू सासऱ्यांशी भांडणं की हे तिच्या बेटरमेंटसाठी आहे, हे त्यांना समजवणं, ह्याच्यासाठी आपल्याला वाकडेपणा घेणं गरजेचं होतं. मग तो आता प्रत्येकाचा चॉईस आहे, मला मान्य आहे. मी माझ्या मुलीच्या भल्यासाठी कोणाशीही वाकडं घेऊ शकते, मला अजिबात त्याने काही फरक पडत नाही.
नाही ग,
मला कोणी किती, मला माझ्या ग्रुपमध्ये किती जण अगं असं माझी मस्करी, हा तू जरा अतिच करतेस, हो मी अति करते, ठीक आहे.
ओके करते.
पण मग आता मी बघते ना की त्यांच्या मुलांच्या सवयी आणि माझ्या मुलीच्या सवयी ह्याच्यात खूप तफावत आहे. त्यांच्या इटिंग हॅबिट्स, माझ्या मुलीच्या इटिंग हॅबिट्स ह्याच्यात खूप तफावत आहे. त्यांची त्याच्यामुळे बिल्टअप झालेली त्यांची इम्युनिटी, माझ्या मुलीची इम्युनिटी ह्याच्यात खूप तफावत आहे. सो मला रिग्रेट नाही आहे. मग मला लोकांनी किती नावं ठेवू दे, तू अति करतेस, तू हेच आहेस, तू तेच आहेस, okay fine. As far as ते माझ्या मुलीच्या हेल्थशी आणि तिच्या फ्युचरशी कन्सर्न आहे तर मला स्ट्रिक्ट राहणं चालतं. आणि त्याच्यामुळे मग काही जर इश्यू किंवा वाकडेपणा कोणाकडनं माझ्याकडे येणार असेल तर मला तो अगदीच मान्य आहे.